नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
खासदार संजय राऊत यांनी भाजपला इशारा देत सांगितले की आम्ही गुडघे टेकणाऱ्यांपैकी नाही तर लढवय्ये आहोत. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, ते कोणालाही नोटीस काढतात. केवळ आठ हजार कोटींच्या रुग्णवाहिका घोटाळ्याची नोटीस काढणार नाही. राहुल कुल यांच्या मनी लॉन्ड्रिंगला नोटीस काढणार नाहीत. सहकारी बँक घोटाळा त्याला नोटीस काढणार नाही. सत्तर हजार कोटींचा उपमुख्यमंत्र्यांचा सिंचन घोटाळा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही. हसन मुश्रीफ यांना मिळालेल्या नोटिसा जाळून टाकतील. प्रफुल्ल पटेल यांना देखील नोटीस निघणार नाही. म्हणजे या महाराष्ट्रात आणि देशामध्ये जे विरोधी पक्षांमध्ये आहे किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहे त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालं आहे. रोहित पवार यांची अकरा तास चौकशी केली. आज किशोरी पेडणेकर यांना बोलावले. रवींद्र वायकर यांना नोटीस काढली आहे. हे सगळे कोण आहेत? हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहे. दोन लाखाचा कुठे व्यवहार आहे, पाच लाखाचा कुठे व्यवहार आहे, त्यांच्या नोटीस आहेत. पण दहा पन्नास हजार कोटींचा व्यवहार करून काही लोक पळून गेलेत आणि देश बुडवलाय, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही. हे हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. पाहूया.
आम्ही एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा हुकुमशाहीचा, ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे डावे पक्ष असतील, वंचित असेल, वंचित एक महत्त्वाचा घटक आहे यावर. आणि आमचं माननीय प्रकाश आंबेडकरांशी चर्चा सुरू आणि झालेली आहे. काल त्यांची आमची चर्चा झाली आणि आम्हाला खात्री आहे की नक्कीच आम्ही एका चांगल्या आज बैठक है महाविकास आघाड़ी की, हम कांग्रेस, शिवसेना, एन सी पी आज हम बैठेंगे सब लीडर्स. हमने जो वामपंथी है सी पी आई, उनको भी इनवाइट किया है. हमने प्रकाश आंबेडकर जी के साथ जो वंचित बहुजन आघाड़ी है उन्हें भी न्योता दिया है कि आप आइए, हम चर्चा करेंगे. और मुझे लगता है कि ये बहुत ही पॉजिटिव दिशा में हमारी चर्चा चल रही है.
सर, कैबिनेट में thank you motion pass हुआ है.
बीएमसीच्या बीएमसीच्या काही ठेवी ज्या मुदत ठेवी होत्या एफ डी, त्या दोन हजार बावीस ला एक घटक चाललेला आहे.
हा घोटाळा आहे, हा घोटाळा आहे. मुंबईवर दरोडा टाकण्याचा प्रकार आहे. शिवसेनेच्या राजवटीमध्ये मुंबईची महानगरपालिका ही वैभवशाली, श्रीमंत लोकांच्या पैशाला एक संरक्षण होतं. तिथे आम्ही ठेवी ज्या ठेवल्या होत्या विकासासाठी, पण नरेंद्र मोदींचं सरकार आणि आता प्रशासनाचा कारभार, त्याच्यामुळे या आमच्या तिजोरीवर मुंबईच्या मराठी माणसाच्या ज्या प्रकारे डाका दरोडा टाकण्यात येतो आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. हा सरळ सरळ गैरव्यवहार आणि गैरप्रकार, लूट आहे आणि त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.